फुरसुंगी उरुळी देवाचीमध्ये सुपर्णा किरण हरपळे पाटील आणि विशाल नाना हरपळे यांच्या प्रचारार्थ भव्य मशाल रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आगामी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांचे उमेदवार जोरदार प्रचार करताना दिसून येत आहेत. यातच पहिल्यांदाच होऊ घातलेल्या फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेमध्ये प्रभाग क्रमांक सहा मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार विशाल नाना हरपळे आणि सुपर्णा किरण हरपळे पाटील यांच्या माध्यमातून भव्य मशाल रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या रॅलीमध्ये पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह असंख्य नागरिकांनी सहभाग घेतलेला होता. यावेळी किरण हरपळे यांनी विशाल नाना आणि सुपर्णाताई यांना निवडून देण्यासाठी नागरिकांना आवाहन केलंय. तसेच सुपर्णाताई यांनी निवडून आल्यावर प्रामुख्यानं करणार असलेल्या कामांची माहिती दिली आहे.
नमस्कार, मी सुपर्णा किरण हरपळे पाटील. फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेच्या निवडणुकीत वार्ड क्रमांक सहा या वार्डात मशाल या चिन्हावर मी आणि विशाल नाना हरपळे आम्ही दोघंही एका पॅनलमधनं उभा आहोत. माझा ध्येय असणारे निवडून आल्याच्या नंतर सर्वात मोठी समस्या आहे ती फुरसुंगीमध्ये रस्त्याची आहे. पहिले फुरसुंगीचे रस्ते चांगले करणं, त्याच्यानंतर सर्वात मोठी समस्या, आता आम्ही प्रचाराला प्रत्येक ठिकाणी फिरतोय, तिथं प्रत्येक ठिकाणी ड्रेनेज लाईनची सर्वात मोठी समस्या आहे. ती ड्रेनेज लाईनची समस्या सोडवण्याचा मी प्रयत्न करणार आहे, मी आणि विशाल नाना आम्ही दोघेही मिळून. परत ज्या वाड्या वस्त्या आहेत, जे आता नवीन प्लॉटिंग झाले आहे, तिथं लाईटीची सुविधा नाहीये. काही महिला भगिनी ज्या जॉबला जातात, ज्या उशिरा घरी येतात, त्यांना स्वतःचा जीव मुठीत धरून अंधारातनं आपल्या घरापर्यंत पोहोचावं लागतं. त्याच्यासाठी ज्या सोसायट्यांमध्ये, ज्या आता नवीन निर्माण झालेल्या ज्या सोसायटी आहेत त्यांच्यामध्ये लाईटीची व्यवस्था, परत महिलांच्या आरोग्याची व्यवस्था, जो आपला रोजचा घनकचरा आहे, जो रोजच्या रोज कचऱ्याच्या गाड्या येत नाहीयेत, त्याच्यावर मी काम करणार आहे की रोजचा रोज जो निघणारा ओला सुका कचरा आहे याचं रोजचं विघटन करण्याचा प्रयत्न मी करणार आहे. तसेच शैक्षणिक ज्या समस्या आहेत मुलांच्या शिक्षणाच्या, त्याही पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर या फुरसुंगी वासियांना, वार्ड क्रमांक सहा मधल्या सगळ्या नागरिकांना मी मनापासून विनंती करते, येणाऱ्या दोन तारखेच्या निवडणुकीत मी सुपर्णा किरण हरपळे पाटील आणि विशाल नाना हरपळे पाटील आम्हाला दोघांनाही प्रचंड बहुमतांनी विजयी करा. एक तुमची सेवा करण्याचा करण्याची एक संधी आम्हाला द्या. नक्कीच आम्ही दोघं आल्यावर खरंच नक्कीच फुरसुंगीत काहीतरी नवा बदल घडून आणू, हा विश्वास मी तुम्हाला देते. धन्यवाद. आमचं चिन्ह आहे मशाल. मशाल चिन्हाला भरघोस मतांनी विजयी करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेची निवडणूक लागल्यानंतर फुरसुंगी गावात जी रणधुमाळी चालू झाली आहे, परंतु आतापर्यंत ज्या प्रस्थापितांनी खूप विनाकारण असा प्रचंड हे नसताना सुद्धा हे समोरच्या प्रस्थापितांनी लादलं गेलेलं आहे. तर त्याच्यावर आता पर्याय म्हणून आपण ही निवडणूक लढवत आहे. वार्ड क्रमांक सहा मधून विशाल नाना हरपळे आणि सुपर्णाताई किरण हरपळे या दोन उमेदवार मशालीच्या चिन्हावर लढवत आहे. अनेक प्रकारच्या समस्यांना तोंड देत द्यावा लागत आहे नागरिकांना. या नागरिकांच्या प्रमुख समस्या आहेत रस्त्याच्या. इतक्या डेंजर परिस्थिती रस्त्याची झालेली आहे. रस्त्याला मोठमोठे खड्डे, कोणता रस्ता हे करायचा, ऍक्सिडेंटचं प्रमाण वाढलंय, मुलांना शाळेत जाताना खूप अनेक प्रकारच्या अडचणी येतात. पाण्याच्या पण खूप समस्या आहेत. पाणी एवढी एमजीपीची लाईन केली पण पाणी वेळेवर लोकांना मिळत नाही. एमजीपीची लाईन नसतीच मग एमजीपीची लाईन एमजीपीची लाईन, परंतु कामगार वर्ग व्यवस्थित नसल्यामुळं सगळं रस्ता आता पाण्याची टाकी खंडोबा माळ या ठिकाणी पाण्याची टाकी ओव्हरफ्लो होऊन वरच्या रेल्वे गेट पासून तर पाणी पर शाळेच्या कोपऱ्यापर्यंत, इंग्लिश स्कूलच्या काळजांच्या घरापर्यंत पाण्याचे हे लागलेले. कसं लोकांनी जायचं, अनेक समस्यांचा पाडा लोक आता प्रचार करताना वाजवत आहे. त्या विरोधकांनी आतापर्यंत काहीच कामं केलेली नाहीये. अनेक प्रकारच्या समस्या आहेत. असे सगळ्यात मोठी समस्या ड्रेनेज लाईनची. खूप लोकांनी आता प्रचार करताना त्यांच्या ड्रेनेज लाईनची समस्या इतकी दर महिन्याला गाडी बोलवून त्यांना उपसून हे करून आतापर्यंत आश्वासन ते म्हणले प्रत्येकाने पाऊस दिला, पण त्यांनी मला आश्वासन दिले की पाटील आम्ही तुम्हाला आहे ना विशाल नाना हरपळे आणि सुपर्णाताई किरण हरपळे पाटील या दोघांच्याही मशाल चिन्हावर बटन दाबून आम्ही प्रचंड बहुमताने त्यांना निवडून आणणार आहोत. कारण आतापर्यंत यांनी ह्या मंडळींनी कुठल्याही प्रकारचा असं कोणतंही काम ठोकपणे केलेलं नाही, फक्त आश्वासनं देत आले. मंत्री वगैरे असताना, आमदार असताना सुद्धा यांनी फक्त आश्वासनं दिली, पण आतापर्यंत एकही काम त्यांच्याकडनं झाले आहे. कचऱ्याच्या बाबतीत सुद्धा अनेक प्रकारच्या समस्या आहेत. कचऱ्याचं विल्हेवाट लावण्यासाठी संपूर्ण सगळं हे केलेलं आहे, त्यामुळे विल्हेवाट सुद्धा व्यवस्थित लागत आहे. खूप महिलांच्या अडचणी आहेत, महिलांनी अनेक प्रकारच्या अडचणी आमच्या पुढं मांडलेल्या आहेत. त्या महिलांचं सक्षमीकरण करण्यासाठी सुपर्णाताई किरण हरपळे पाटील व विशाल नाना हरपळे यांना दोघांनाही मशाल चिन्हाचा बटन दाबून येणाऱ्या दोन तारखेला भरघोस मतांनी विजयी करायचे. आणि मी ठामपणे सांगतो की ही दोन्ही शब्दाची इतकी पक्की आहेत, हे कुठलेही कॉन्ट्रॅक्टर नाही, आता कोण नाही. विशाल नाना मध्ये एक मशाल आहे. विशाल नाना असा एक माणूस आहे की खूप म्हणजे खूप मोकळ्या मनाचा आणि रोखठोक बोलणारा माणूस आहे. तो काम त्याचं काम बोलन, तो असा तसा नाहीये, काम शंभर टक्के बोलन, अख्खे सभा सभागृह गाजवून टाकल तो. त्याच्यासारखा माणूस आणि सुपर्णा सुपर्णाताई किरण हरपळे पाटील यांच्यासारख्या माणसं तिथं सभा सभागृहात जाणं गरजेचं आहे. ती दोघंही सभागृह हलवून टाकतील आणि आपल्या कामाचं संपूर्ण नियोजन करतील. अशी माणसं तिथं पाहिजेत. भ्रष्टाचार रोखायचा असेल तर ही दोन माणसं तिथं पाहिजेत.
पाहिजे म्हणजे पाहिजेच. आणि ह्या लोकांना कामाचं जी आवड आहे दोघांनाही काम करण्याची, प्रत्येकाच्या सुखदुःखात प्रत्येकाच्या मदतीला ही दोघंही पुढे धावून जातात आणि इथून पुढे धावून जातील असं मला त्यांच्याकडून हे. त्यामुळे तुम्ही लोकांनी सगळ्यांनी विश्वास ठेवून या नवीन दोघांना काम करण्याची एकदा संधी द्यावी ही विनंती करतो. नागरिकांना विनंती करतो की या दोघांना संधी द्यावी काम करण्याची. शंभर टक्के ते आपला विकास केल्याशिवाय राहणार नाही आणि हे केल्या संपूर्ण कायापालट केल्याशिवाय राहणार. अनेक प्रकारच्या समस्या आहेत, त्या समस्या सोडवल्याशिवाय ते हे करणार नाही. शंभर टक्के समस्या सगळ्या आपल्या सोडवल्या जातील. मला अजून काही बरंच काय बोलायचं, पण आता ही वेळ नाहीये बोलण्याची. खूप काय बोलायचं तर खूप समस्या आहेत, खूप या राजकारण्यांनी पुढाऱ्यांनी आतापर्यंत हे करून ठेवलेलं आहे. तरी मी तुम्हाला सगळ्या नागरिकांना विनंती करतो की ह्या वेळेस दोन तारखेला मशालीच्या चिन्हाचं बटन दाबून सर्वांनी सुपर्णाताई किरण हरपळे पाटील व विशाल नाना हरपळे आणि संतोष कांबळे या दोन्ही तिन्ही उमेदवारांना मशाली चिन्ह निवडून द्यावं अशी विनंती करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.